अहमदपूर येथे नाकेबंदी करून पोलिसांनी प्रतिबंधित गुटखा अंदाजे एकवीस लाख बावन्न हजार आठशे रुपये, कार, दहा बैल व टेम्पोसह जवळपास वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशित केले असून त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नवदीप अगरवाल यांच्या नेतृत्वाखाली नाकेबंदी पथकाने ही कारवाई केली. बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास नाकाबंदी कर्तव्यावर असलेले पोलीस हेड कॉन्स्टेबल केंद्रे मामडगे काळगे यांना संशयित वाहन आल्यानंतर त्यास थांबण्यास सांगितले असता ते न थांबता पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यास काही अंतरावर पकडून विचारपूस केली, तेव्हा त्यामध्ये दोन चालक व मुद्देमाल आढळून आला. गुटखा विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना रफिक अब्दुल शब्बीर वयवर्ष तेहतीस राहणार अमरावती, आलोक राजेश्वर रेड्डी वयवर्ष छत्तीस राहणार शिरूर ताजबंद, योगेश नितीन यादव वयवर्ष पंचवीस राहणार लोहा तसेच प्रवीण कछवे यांनी तक्रार केल्यावरून ही कारवाई करण्यात आली. सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक नवदीप अगरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shivaji Gundre करत आहेत. यामध्ये अहमद शब्बीर तांबोळी शेख वयवर्ष तेहतीस व्यवसाय चालक राहणार नेकनूर यास ताब्यात घेण्यात आले. या दोन्ही गुन्ह्यातील आरोपींवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लातूर संपादक महादेव भोसले.